तर नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त एकच, रिंकू सिंग आणि कुलदीप यादव यांच्यामधील चेष्टा मस्करीत झालेली एक कुस्करी. तुम्ही फक्त हा व्हिडिओ बघा. तर पाहिला व्हिडिओ मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर मीडियाने तर हा व्हिडिओ एवढा उचलून धरला की कुलदीप यादवने रिंकू सिंगच्या कानाखाली मारली, कुलदीप सिंगने rinku laa marl वगैरे वगैरे. अरे मीडिया एवढी चुती आहे का? चुत्याच मीडिया आहे. म्हणजे जे कारण व्हिडिओ मस्करी मस्करीमधला तो व्हिडिओ आहे, साधा आपण आपल्या मित्रांना हलक्यातलं मारतं. रिंकू सिंगचा पण एक व्हिडिओ आहे आधी त्यांनी मारलेला, पण मित्रांनो रिंकूने सी ह्याच्याबद्दल स्पष्ट केलं आहे, त्यांनी व्हिडिओ टाकला आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघा, मग तुम्हाला कळेल चूक मीडियाची आहे का कोणाची आहे का कुलदीप यादवची चूक आहे. एक नंबर चुत्या मीडिया आपली. पहा व्हिडिओ.
कैसे होता है, कैसे होता है? कैसे करतो है?
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
पाहिला मित्रांनो हा व्हिडिओ. मित्रांनो, हा व्हिडिओ कुलदीप यादवने स्वतः त्याच्या इन्स्टा स्टोरीला सांगितलं आहे की हा तुम्ही व्हिडिओ बघा आणि असल्या फालतू आणि चुत्या मीडियांच्या नादाला जास्त लागू नका, हे खोटं पसरवण्याचं काम करत आहे. मित्रांनो, हे दोघं जण लय आधीपासून मित्र आहे, खूप वर्षांपासून, आणि हे मस्त. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ इथं स्टॉप करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.